लोकसभा निवडणुकीपाठोपाठ महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडली. देशात एनडीएचं तर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून आता राज्याच्या कारभारही मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांनी चालवण्यास सुरुवात केली. असं असलं तरी विशेषतः ग्रामीण भागात जिल्हा परिषद व पंचायत समित्या आणि शहरी भागात नगरपालिका, नगरपरिषदा, महानगरपालिकांच्या निवडणुकांकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. तसंच राज्यातील काही ग्रामपंचायतींच्या निवडणुका देखील रखडलेल्या आहेत. ओबीसी आरक्षण, गट, गण, वॉर्ड रचनेबद्दल असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्यानेच आतापर्यंत महापालिका, झेडपीच्या निवडणुका पुढे ढकलल्याचं वास्तव आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयानेच आता न्यायप्रविष्ट असलेल्या याचिका निकाली काढत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. फडणवीसांनीही महत्त्वपूर्ण निर्देश राज्य वकिलांना दिले आहेत. त्यामुळे आता एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असल्याचं बोललं जात आहे. राज्यात महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आदींच्या निवडणुका नेमक्या कोणत्या महिन्यात होतील, शासन स्तरावर, महायुतीच्या स्तरावर कशा पद्धतीनं प्लॅनिंग सुरू आहे, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, राज्यातील mahanagarpalika, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आदींच्या निवडणुका कधी कोरोना संसर्गाचं कारण देत तर कधी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतल्या गेल्या नाहीत. ओबीसी आरक्षण द्यायचे की नाही यावर सुद्धा बराच गदारोळ झाला. आता राज्यात बहुतांशी mahanagarpalika, जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधी नाही, तेथील सगळा कारभार प्रशासकांच्या हाती देण्यात आला आहे. ओबीसी आरक्षण, प्रभागांची संख्या, गट, गण, वॉर्ड रचना यावर दाखल असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्यानं आतापर्यंत या निवडणुका रखडल्याचं सांगितलं जातं. तसंच लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीचा निकाल उलटसुलट लागू शकतात या भीतीने देखील या निवडणुका घेण्याचं टाळलं जात होतं, अशी चर्चा ऐकू येत होते. परंतु आता केंद्रात भाजपची तर राज्यात महायुतीची सत्ता आल्यामुळे निवडणुका फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात घेतल्या जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. परंतु या महिन्यात 10वी 12वीचे पेपर असल्याने या निवडणुकींना एप्रिलही उजाडू शकतो. महायुती सरकार लवकरात लवकर या निवडणुका घेईल अशी अपेक्षा आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत दिल्यामुळे सध्या वातावरण चांगलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता आणायची असेल तर हीच वेळ योग्य आहे असा दावा महायुतीमार्फत केला जातोय, अशी चर्चा आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यावर असलेल्या निर्बंधासंदर्भात समाधानकारक कारण नसेल तर निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भातील एका सुनावणीत नुकतीच केली असल्यानं रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टानं काय निर्देश दिलेत त्यावर एक नजर टाकू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरील निर्बंध उठवण्यासाठी इशाद या NGO कडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली होती. या याचिकेवरील सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने हे महत्त्वपूर्ण टिप्पणी केलेली आहे. न्यायालयानं राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश दिले. प्रत्येक राज्यातील कारणमीमांसा आणि परिस्थिती वेगवेगळी आहे, अशी टिप्पणीही सर्वोच्च न्यायालयाने केलेली आहे. निवडणुका घेण्यावर घातलेले जे काही निर्बंध आहेत त्या संदर्भात जर समाधानकारक कारण नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देऊ, असं निरीक्षणही सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं आहे. न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण आदेश दिल्याने या निवडणुकींचा मार्ग आता मोकळा होणार आहे. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणाले त्यावर एक नजर टाकू. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासंदर्भात भाष्य केलं होतं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर व्हाव्यात अशी आम्हालाही अपेक्षा आहे. सुदृढ लोकशाहीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न होणं हे अत्यंत चुकीचं आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात राज्य सरकारच्या वकिलांशी बोललो असून अर्ली हिअरिंगचा अर्ज करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर असलेला स्टे लवकरात लवकर हटवा अशी विनंती न्यायालयाला करावी, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या वकिलांना सांगितलं असल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, याचाच अर्थ असा की लोकसभा विधानसभा निवडणुकीचा धुराळा शांत होत नाही तोच 2025 मध्ये येणाऱ्या वर्षात महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत समित्या, नगरपालिका, नगरपरिषदा, ग्रामपंचायती व सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा धुराळा उडणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च मध्ये 10वी 12वीचे पेपर असल्यानं या महिन्यात आचारसंहिता लावून निवडणुका होतील असं वाटत नाही. जानेवारी या महिन्याचा जर विचार केला तर आज तारीख आहे 13 डिसेंबर. लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रियेवर निर्णय झाला तर जानेवारीच्या एंडिंगला निवडणुका होऊ शकतील, पण ती शक्यता फार कमी वाटते. त्यामुळे झाल्या निवडणुका तर जानेवारी एंडिंगला किंवा एप्रिल महिन्यात होऊ शकतील.
मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतंय ते कमेंट करून नक्कीच कळवा. मित्रांनो, याआधी जिल्ह्यातील अनेक महत्त्वपूर्ण घटना घडण्याआधी आम्ही तुमच्यापर्यंत त्या घटना पोहोचवल्या आहेत. यापुढे सर्वात आधी ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.